भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला पृथ्वीवर परतलेले आहेत. कॅलिफोर्नियातील तटवर्ती भागावर स्पेस एक्सचं यान हे उतरलं. तर शुभांशु शुक्ला यांची बातमी आपण पाहूच. मात्र ठाकरे बंधूंनी युती करू नये असं वक्तव्य समोर आलेलं आहे. रामदास आठवले यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. रामदास आठवले यांनी ठाकरे बंधूंनी युती करू नये, मराठीचा मुद्दा आता संपलाय, ठाकरे बंधूंनी आता युती करू नये असं रामदास आठवले यांनी म्हटलंय. मराठीच्या मुद्द्यावरून दादागिरी नको असंही आठवले यांनी म्हटलंय.
म्हणजे कोणाला एखाद्याला मराठी येत नसेल तर तू मराठी बोल, नाही तर तुला मारणार, तुझे फटके देणार, अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं तर मुंबईचं जे इकॉनॉमिकल राजधानीचं जे कॅरेक्टर आहे ते संपुष्टामध्ये येईल. आणि आता बाहेरच्या राज्यामध्ये आंदोलन होतंय, बाहेरच्या राज्यामध्ये हिंदी भाषिकांना जो विरोध होतोय त्याच्या संबंधामध्ये बाहेर आंदोलन होतंय. त्यामुळे मला असं वाटतं की बाहेरही सगळे आपले मराठी लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेची काळजी Raj Thackeray, उद्धव ठाकरेंनी घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण त्यांनी इथले इथल्या लोकांना त्रास दिला तर मराठी माणसांना बाहेर त्रास होण्याची शक्यता आहे.